गेल्या अनेक वर्षापासून हे शहर राष्ट्रीयत्वाचा धागा धरून चाललेलं हे शहर आहे. हिंदुत्वाची ओळख म्हणून ओळखलं जाणारं म्हणून हे शहर आहे. या शहराला अनेक थोर मंडळी की ज्यांनी येऊन या ठिकाणी या शहरामधली ही जडणघडण घडवण्याचं काम सातत्याने केलं. यामध्ये आदरणीय अटलजी असतील, आदरणीय बाळासाहेब असतील, आदरणीय दिघे साहेब असतील, ही सर्व मंडळी हस्ते झाले. त्यामुळे या शहराला एक वेगळ्या पद्धतीचं वैभव प्राप्त करून देण्याचं काम, विचारांचं वैभव प्राप्त करून देण्याचं काम या शहरांमध्ये या थोर मंडळींनी केलं. त्यामुळे त्याची पुनराठवण आज पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने होते. मी पुन्हा सर्व मान्यवरांचं या शहरातील असणाऱ्या नागरिकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालं. त्यानिमित्ताने सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं गेल्या दोन महिना अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण देखील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते गारडा सर्कलला झालं आणि आता लगेचच दुसरा पूर्णाकृती पुतळा मेघडंबरी सहित इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा आज इथे त्याचं अनावरण. जसं चव्हाण साहेब म्हणाले की या डोंबिवली नगरीला एक वारसा आहे. आज अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील किंवा बाळासाहेब ठाकरे हे असतील, नेहमी.